जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत Maharashtra police bharti form update, म्हणजे 21 मार्च 2000 अखेरपर्यंत 2024, तर 21 मार्च पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्या विभागामध्ये किती फॉर्म आले याबद्दल डिटेल माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करण्यासाठी ठाणे या ठिकाणी लेखी आणि मैदानीची संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे, कमीत कमी फीमध्ये आणि कमीत कमी कालावधीमध्ये. जर तुम्हाला आपली ऑफलाईन अथवा ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल त्यासाठी संपर्क करा 9967566868 या नंबरवरती मेसेज अथवा कॉल करा आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करा. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे अपडेट्स घेणार आहोत. सर्वात आधी आपण जिल्हा घेणार आहोत एकंदरीत पिंपरी चिंचवड. या पिंपरी चिंचवडमध्ये आतापर्यंत 2654 फॉर्म आलेले आहेत. लक्षात घ्या, 21 मार्चची अपडेट आहे. त्याच्यानंतर ठाणे शहर या ठिकाणी आतापर्यंत 3887 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर ठाणे ग्रामीण या ठिकाणी आतापर्यंत 1845 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर SP Bhandara या ठिकाणी 1454 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर SP Nanded या ठिकाणी 2873 फॉर्म आलेले आहेत. चला आता पुढे पाहूया अजून. त्याच्यानंतर मित्रांनो, नाशिक जिल्हा CP Nashik या ठिकाणी 1256 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर SP Sindhudurg या ठिकाणी आतापर्यंत 1047 फॉर्म आलेले आहेत. फॉर्मची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर SP Buldhana या ठिकाणी आतापर्यंत 1400 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर SP Nagpur या ठिकाणी आतापर्यंत 2841 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, अहमदनगर चालक या ठिकाणी आतापर्यंत 384 फॉर्म आलेले आहेत. याची अपडेट आलेली नाही मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर SP Chandrapur या ठिकाणी 2988 फॉर्म प्लस याच्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे, लक्षात घ्या. सांगली या ठिकाणी जे काही फॉर्म 7 आले होते या ठिकाणी सुद्धा आता 150ची संख्या झालेली आहे. ओके, त्याच्यानंतर जालना SRPF group 3 या ठिकाणी 3164 प्लस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर नवी मुंबई SRPF group 11 या ठिकाणी याच्यापेक्षा सुद्धा जास्त फॉर्म आलेले आहेत, म्हणजे 2148 पेक्षा जास्त फॉर्म नवी मुंबईमध्ये आलेले आहेत.
याची अपडेट अजून आली नाही मित्रांनो. तर हे इथपर्यंत अपडेट आली होती, त्याच्या पुढची अपडेट अजून आपल्याजवळ अवेलेबल नाहीये. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ ना व्यवस्थित बघा, व्यवस्थित ऐका, सगळे अपडेट देणार आहे तुम्हाला मी. त्याच्यानंतर सोलापूर SRPF group 10 मध्ये 1789 फॉर्म आलेले आहेत, पण याच्यापेक्षा सुद्धा जास्त फॉर्म आलेले आहेत. SRPFचं अपडेट अजून आलेलं नाहीये, मागची अपडेट आहे 20 तारखेची, आत्ताची नाहीये. पुणे SRPF 2 मध्ये 4023 फॉर्म, 623 फॉर्म आलेले आहेत, याची सुद्धा अपडेट नाही आहे, लक्षात घ्या, हे मागची अपडेट आहे. त्याच्यानंतर मुंबई SRPF group 8 मध्ये 5478 फॉर्म आलेले आहेत, याच्यापेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. CP Mumbai चालक याची अपडेट झालेली आहे आणि आतापर्यंत CP मुंबईसाठी चालक या पदासाठी 9747 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई कारागृह शिपाई या पदासाठी सुद्धा सर्वात जास्त फॉर्म आलेले आहेत, बघू शकता तुम्ही 18,471 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो पुणे कारागृह शिपाई या ठिकाणी सुद्धा आतापर्यंत जास्त फॉर्म आलेले आहेत, 16,947. नागपूर SRPF group 4 मध्ये 3150 पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई या ठिकाणी 6484 प्लस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो हे अपडेट झालेले आहेत. CP Mumbai Pune city चालक 1990 फॉर्म प्लस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. CP Nagpur city या ठिकाणी सुद्धा 2641 आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत, त्याच्यामध्ये प्लस होण्याची शक्यता आहे. आणि मुंबईमध्ये मित्रांनो आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत 58,209. अशाच पद्धतीने मित्रांनो कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेत याबद्दल मी तुम्हाला डेली अपडेट देत राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.